नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 29 ऑगस्ट रोजीचा महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण जर लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर जे मान्सूनची जी अक्षरेषा आहे ती अक्षरेषा अजूनही दक्षिणेलाच असलेली पाहायला मिळत आहे. म्हणजेच गुजरातचा दक्षिण भाग असेल, राजस्थानचा दक्षिण भाग, याचबरोबर मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश दक्षिण भाग, झारखंड, बिहार या तसेच पश्चिम बंगालपासून ते बंगालच्या उपसागरापर्यंत अशी विखुरलेली स्वरूपात पाहायला मिळत आहे. मात्र जो डिप्रेशन तयार झालं तर ते डिप्रेशन सध्याही कच्छ याचबरोबर गुजरातमध्ये अजूनही सक्रिय अवस्थेत पाहायला मिळत आहे. त्यामुळे गुजरातचा सौराष्ट्र असेल, कच्छ असेल, संपूर्ण गुजरातचा जो दक्षिण भाग असेल किंवा पश्चिमेकडील जो एरिया ज्यामध्ये पाकिस्तान आणि समुद्रकाठचा एरिया असेल या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस येणाऱ्या 24 तासामध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र 24 तासानंतर याचा जो प्रभाव असेल तो हळूहळू कमी होण्यास सुरुवात होणार. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये जर पाहिलं तर बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी एक कमी दाबाचं नवीन क्षेत्र तयार झालं आहे. या कमी दाबा क्षेत्रामुळे महाराष्ट्रातील vidharbha असेल, याचबरोबर Marathwada असेल, या विभागामध्ये नवीन पावसाचा जो स्पेल आहे तो सुरू होण्याची शक्यता आहे. म्हणजेच पावसाचं जे वातावरण तयार होणार आहे, याचबरोबर काही भागामध्ये तुरळक सरी, काही भागामध्ये जोरदार सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हा जो पाऊस असेल तो शक्यतो करून संपूर्ण vidharbha असेल, याचबरोबर मराठवाड्याचा जो पूर्वेकडील भाग असेल आणि खानदेश या भागामध्ये सर्वाधिक राहण्याची शक्यता आहे. येणाऱ्या 24 तास राज्यात पावसाचा खास करून जर विचार जर केला, सर्वाधिक पावसाची नोंद हे <coughs> vidharbha आणि मराठवाड्यामध्येच होण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये तुरळक, काही भागामध्ये मुसळधार पद्धतीचा आपला पाऊस येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळू शकते. सर्वप्रथम आपण vidharbhaचा जर विचार जर केला तर vidharbhaचा जो पूर्वेकडील संपूर्ण जो भाग आहे म्हणजे गडचिरोली असेल, याचबरोबर भंडारा, गोंदिया हा जो भाग आहे या भागामध्ये काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, काही भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर Nagpur जिल्ह्याचा विचार जर केला तर Nagpurमध्ये रामटेक, कटोल, याचबरोबर कुही या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतो. तसेच जो मध्यवर्ती भाग असेल सावनेर, नवखेड, हिंगणा, Nagpur, उमरखेड, भिवापूर, मौदा, कामठी हा जो मध्यवर्ती भाग असेल या भागामध्ये शक्यतो करून ड्राय weather राहणार आहे. पावसाचं प्रमाण हे अत्यल्प असेल. जर स्थानिक जे वातावरण निर्माण झालं तरच हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर चंद्रपूरचा विचार जर केला तर मूल, सिंदेवाडी, नागपेठ, भद्रावती, विरोरा याचबरोबर राजुराचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये ही ढगाळ वातावरण राहणार आहे. हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता, जास्त जोरदार पाऊस नाही मात्र हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. तसेच यवतमाळचा जर विचार जर केला तर यवतमाळच्या संपूर्ण जिल्ह्याचा जर विचार केला हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील. याचबरोबर नेर, बाबुळगाव, यवतमाळ, कळंब, राळेगाव आणि पांढरकवडा, मोरेगाव हा जो मध्यवर्ती भाग असेल या भागामध्ये हलक्या काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. बरोबर आपण वर्धाचा विचार जर केला तर कारंजा, आष्टी, आर्वी, सेलू, समुद्रपूर, हिंगणघाट, वर्धा, देवळी या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे व हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. जोरदार पाऊस नाही मात्र तुरळक सरी व हलक्या पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर अमरावती जर विचार केला तर चिखलदरा, धरणी, याचबरोबर अमरावती, तिवसा, चांदूर रेल्वे हा जो भाग असेल या भागामध्येही मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहू शकतो. याचबरोबर संपूर्ण जिल्ह्याचा विचार जर केला तर ढगाळ वातावरण राहणार आहे व पावसाची शक्यता फार कमी आहे, मात्र हलका स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो.
तसेच अकोलाचं जर पाहिलं तर अकोला दक्षिण भाग असेल, उत्तरेकडील भाग असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण राहणार आहे व तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. मात्र याच्यामध्ये हळूहळू वाढ होण्याची शक्यता आहे. याचबरोबर बुलढाण्याचा विचार जर केला तर बुलढाण्याचा चिखली, नंदुरा, जळगाव जामोद, संग्रामपूर हा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. पाऊस शक्यता फार कमी आहे, मात्र तुरळक स्वरूपाचा 1 ते 2 ठिकाणीच हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच वाशिम जिल्ह्याचा विचार जर केला तर वाशिम, मालेगाव, मांगपेरूळ या मध्यवर्ती जर भागामध्ये पाहिलं तर हलक्या ते मध्यम सरी व संपूर्ण जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. 30 तारखेनंतर ज्यावेळेला बंगालच्या उपसागरामध्ये जे कमी दाबाचे क्षेत्र तयार होते त्याचा जो प्रभाव वाढेल त्यानंतर मात्र vidharbha मध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये येणाऱ्या 24 तासामध्ये नांदेड आणि हिंगोली हे दोनच असे जिल्हे असतील, ह्या दोन्ही जिल्ह्यामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. 1 ते 2 ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. लातूरचा विचार जर केला उदगीर, अहमदपूर, याचबरोबर परभणीचा जिंतूर आणि गंगाखेड हा जो सीमावर्ती भाग असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण राहणार आहे. पावसाची शक्यता फार कमी आहे, मात्र तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. उर्वरित संपूर्ण दोन्ही जिल्ह्यामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर उस्मानाबाद संपूर्ण जिल्हा, धाराशिव संपूर्ण जिल्हा, बीड संपूर्ण जिल्हा, जालना संपूर्ण जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगरचा संपूर्ण जिल्हा या भागामध्येही ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. मात्र छत्रपती संभाजीनगरचा जो दक्षिण भाग असेल म्हणजेच पैठण, गंगापूर, औरंगाबादचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे व काही भागामध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. आपण जर खानदेशचा विचार जर केला, खानदेशमधील नंदुरबारचा जो उत्तरेकडील भाग असेल अक्कलकुवा, वडगाव हा या भागामध्ये ढगाळ वातावरण हे नक्की राहणार आहे. काही भागामध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस राहील. मात्र जो संपूर्ण नंदुरबारचा जिल्हा असेल शहादा, तळोदा, नंदुरबार, नवापूर या भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. तसेच धुळ्याचा विचार केला तर शिंदखेडा, शिरपूरचा दक्षिण भाग या भागामध्ये जो मध्यवर्ती भाग असेल त्या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर जर संपूर्ण धुळे जिल्ह्याचा विचार जर केला तर शक्यतो करून ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच जळगाव संपूर्ण जिल्हा आणि नाशिकचा जो पूर्वेकडील भाग असेल चांदवड, मालेगाव, सटाणा, कळवण, दिंडोरी, नाशिक, इगतपुरी, सिन्नर, येवला हा जो भाग असेल या भागामध्येही ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. मात्र जो पश्चिमेकडील भाग असेल सरगणा, दिंडोरीचा पश्चिम भाग, पेठ, नाशिकचा पश्चिम भाग आणि इगतपुरीचा जो पश्चिम भाग असेल म्हणजे घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण राहणार आहे व 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. पश्चिम महाराष्ट्राचा विचार जर केला, पश्चिम महाराष्ट्राचा संपूर्ण जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण राहणार आहे. काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा व काही 1 2 ते 2 ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर जो पूर्वेकडील संपूर्ण भाग असेल या भागामध्ये मात्र ड्राय weather राहणार आहे. सर्वप्रथम आपण जर नगरचा विचार केला तर नेवासा, शेवगाव, पाथर्डी हा जो भाग असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण राहणार आहे व हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. मात्र संपूर्ण जिल्ह्याचा विचार जर केला तर श्रीगोंदा, कर्जत, पारनेर, नगर, राहुरी, श्रीरामपूर, कोपरगाव, याचबरोबर अकोले, संगमनेर या भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. pune जिल्ह्याचा विचार केला, pune जिल्ह्याचा जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. अन्यत्र मात्र जो पूर्वेकडील भाग असेल शिरूर, राजगुरुनगर, गौड, जुन्नर, दौंड, सासवड, बारामती, इंदापूर या भागामध्ये शक्यतो करून ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. पावसाचा जो स्पेल असेल एकदम लाईट rain पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर सातारा जिल्ह्याचा विचार केला दहिवडी, फलटण, शिरवळ, याचबरोबर वाई, कोरेगाव, वडूज, कराड, सातारा या भागाचं जर पाहिलं तर ड्राय weather राहणार आहे. मात्र जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण राहणार आहे. पावसाचा जो स्पेल असेल तो अत्यंत कमी असेल, मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा जर विचार जर केला तर सांगली जिल्ह्यामध्ये शिराळाचा जो पश्चिम भाग असेल, याचबरोबर जसा जो पूर्वेकडील भाग असेल उमदी असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. अन्यत्र मात्र म्हणजे शिराळाचा जो पूर्वेकडील भाग वाळवा, इस्लामपूर, कराड सॉरी खानापूर, पाटण, पलूस असेल, तासगाव, मिरज, कवठेमहांकाळ या भागामध्ये ड्राय weather राहण्याची दाट शक्यता. याचबरोबर कोल्हापूरचं जर पाहिलं तर शाहूवाडी, गगनबावडा, राधानगरी, भुदरगड, चंदगड, आजरा हा जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतो. अन्यत्र मात्र ड्राय weather शक्यतो राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर सोलापूरचं जर पाहिलं तर मंगळवेढाचा दक्षिण भाग असेल, सोलापूर दक्षिण भाग, अक्कलकोटचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये ही हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. शक्यतो करून त्याही ठिकाणी ढगाळ वातावरण व संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. कोकणाचा जर विचार जर केला तर ठाणे असेल, Mumbai असेल, Mumbai याच उपनगर असेल, ऐरोली, रबाळे, घनसोली या भागामध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस पडेल. काही भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र तो जो पाऊस असेल तो 5 ते 10 मिनिटाचा गॅप घेऊन येण्याची शक्यता आहे. म्हणजे 5 मिनिटं पाऊस जोरदार पडेल, त्याच्यानंतर अर्धा तास किंवा 1 तासाचा गॅप असेल. याचबरोबर पालघरचा जो पूर्वेकडील भाग असेल, ठाणेचा पूर्वेकडील भाग, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या संपूर्ण विभागामध्ये हलक्या ते मध्यम सऱ्या पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. हे होतं हवामानाचा अंदाज. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.